Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech company प्रतिनिधी गणेश देशमाने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech company प्रतिनिधी नितीन धुमाळ. तर शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे.
शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमामध्ये कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या मनामध्ये घर करणारा कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नाला समस्याला वाचा फोडण्याचं काम फक्त Rama Agrotech कंपनीने प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमामधून सादर करत आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण रोपाची निगा कशी राखायची, लागवड कशी करायची कांद्याची आणि मानाची साईज इथपर्यंत आपण गेल्या तीन एपिसोडमध्ये सर्व माहिती आपण शेतकऱ्यांना दाखवलेली आहे किंवा आपण बघितलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण मागील जे भाग बघितलेत, आपण कांद्याचे तीन भाग बघितलेत आणि आतापर्यंत आपले कंपनीचे प्रश्न तुमचे उत्तर आमचे तेरा भाग पूर्ण झालेत. आता आपण आज चौदा चौदा भागामध्ये आपण आज का कांद्याच्या हार्वेस्टिंग झाल्यानंतर काळजी कशी घ्यावा, आता आपण चौथ्या भागामध्ये आपण आज कांदा पाहत आपण इथे. तर आपण ह्या पिका ह्या चौथ्या भागामध्ये तर या कांद्याविषयी कशी निगा घेतली पाहिजे, कारण साठवणीचा कांदा किंवा वखरीचा कांदा तर हा आपल्याला कसं व्यवस्थित जर आपण त्याची निगा राखली तर आपला कांदा चांगला टिकू शकतो. तर यात आपण कशी कशा प्रकारे आपण निगा राखली पाहिजे, कारण जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त दिवस कांदा टिकला पाहिजे. कारण हा उन्हाळी कांदा असतो, हा आपला कांदा आपल्याला जास्तीत जास्त लोक सहा महिने सात महिन्यापर्यंत टे टिकवण्याचा प्रयत्न करतात, तो कांदा टिकला पाहिजे. त्याकरता आपण त्या ह्या कांद्याविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण मागील जो भाग बघितलेत त्यामध्ये आपण खरीप कांदा आणि रब्बी कांदा दोन प्रकारचे कांदा आपण शेतकरी घेत असतात. तर महत्त्व म्हणजे आपण खरीप कांद्यामध्ये जो आपण लाल कांदा असतो त्या कांद्याला आपल्याला चांगली फुगवण झाली पाहिजे, चांगली आपले कलर आला पाहिजे, तर आपण ह्या दोन चमक आली पाहिजे. आपण काम करत असताना त्याला आपण फुगवण, चमक, कलर या गोष्टी पाहत असतो. तसंच आपल्याला जो रब्बी कांदा असतो तो उन्हाळी कांदा असतो, तो गावरान कांदा आपण म्हणतो बऱ्याच ठिकाणी. तर त्या ठिकाणी आपलं वखारीचं नियोजन करताना त्या कांद्यामध्ये का त्या कांद्याची कोणते औषध वापरले गेले पाहिजे, कारण गावरान कांदा आपण ठेवत असतो, कारण साठ साठवण करत असतो, तर त्या कांद्याची आपल्याला साठवणूक करत असताना त्या कांद्याला आपण कोणते औषध दिले पाहिजे, जेणेकरून कुठले खतं दिले पाहिजे किंवा कुठलं फवारणी घेतली पाहिजे, त्याप्रमाणे आपला कांदा जास्तीत जास्त टिकला पाहिजे. कारण शेतकऱ्यांचा कांदा हा उन्हाळी कांदा जो आहे तो दिवाळीपर्यंत शेतकरी ठेवत असतात, तर त्या म्हणजे सहा महिने सात महिने हा कालावधी असतो आणि त्यामुळे पाऊस पण चालू असतो. त्या अशा खराब वातावरणामध्ये कांदा टिकला पाहिजे. त्यामुळे आपल्याला बरेच शेतकरी उन्हाळी कांद्याला रासायनिक खताला बगल देऊन आपल्या ऑर्गॅनिक औषधाची त्यांना वापर करत असतात, जेणेकरून त्यांना काळजी असते, जेणेकरून आपला कांदा जरी असं वाटलं भाव जर नाही भेटला तर हा कांदा कमीत कमी पाच सहा महिने टिकला पाहिजे. त्याकरता सर्व शेतकरी ऑर्गॅनिक औषधाचा वापर करतात. तर शेतकरी मित्रांनो, तो वखारीचा जो कांदा आहे तो कांदा कांदा आपला टिकला पाहिजे ही शेतकऱ्यांची अपेक्षा असते. कारण दिवाळी दरम्यान ऊस आपल्या गावरान कांद्याचे भाव वाढलेले असतात आणि शेतकऱ्याला अपेक्षा असते की दिवाळीमध्ये आपली दिवाळी चांगली झाली पाहिजे. त्यामुळे गावरान कांदा हा चांगल्या प्रकारे पावसातून म्हणजे एवढा मोठा संघर्ष करून ते कांदा टिकवतात आणि कांद्याला संरक्षण देण्याचं काम ते करतात. तर तेव्हा असं वाटतं की जेणेकरून त्या शेतकऱ्याला गावरान कांदा टिकला पाहिजे, त्याकरता औषध चांगले वापरले गेले पाहिजेत. त्याकरता आपण ह्या कांद्याविषयी अधिक माहिती त्या आपण डायरेक्ट जो गावरान कांदा आहे त्या गावरान कांद्यावरती आपण कशा प्रकारे काम केले आणि त्या काम केल्यानंतर तो कांदा कसा दिसतोय, कारण आज आपण सप्टेंबर महिना आहे आणि सप्टेंबर महिन्यात आपण बऱ्यापैकी त्या कांद्याला आपण सहा महिने होऊन गेलेत आणि त्या कांद्याची आज कशी क्वालिटी आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण त्या आपण उन्हाळी कांदा गावरान कांदा त्या वाखरीवर जाणार आहोत आणि त्या कांद्याविषयी ते त्याची टिकवण क्षमता कशी आहे ते पाहणार आहोत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपण जो कार्यक्रम घेतोय की प्रश्न तुमचे उत्तर आमचे, या आपल्या कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आपण जे रोपापाशी आपण मा माहिती घेतली होती सुरुवातीपासून की रोपाची लागण कशी करायची, रोपाची निगा कशी राखायची, लाग लागवड कशी करायची, त्यानंतर कांदा कसा मान बनली पाहिजे, कशी पात फुगली पाहिजे, कसं आपल्या कांद्याची साईज झाली पाहिजे, तर ते आपण हा भाग आपण तीन भाग बघ बघितलेत. पण आता आपण याच्यामध्ये जे पाहणार आहोत महत्त्वाचा म्हणजे भाग म्हणजे कांद्याची साठवण कशी कशी करायची. कारण मित्रांनो, आपला उन्हाळी कांदा असतो वगैरे आप कांदा असतो तो आपल्या बऱ्यापैकी तो टिकला पाहिजे, त्याकरता आपण कुठली औषधं वापरली गेली पाहिजे. कारण मित्रांनो, आपला हा का कांदा साठवणीचा असतो, कमीत कमी त्याला सहा महिन्याचा अवधी शेतकरी ठेवत असतो, त्यामध्ये कांदा आपली चांगली टिकवून क्षमता राहिली पाहिजे. त्याकरता आपण याकरता कुठल्या औषधं वापरणं गरजेचं आहे याची आपण माहिती आपण तुम्हाला सा सांगणार आहोत. त्याच्यानंतर आपलं हे जे कांद्याचं पीक आहे तर आपला हा याला काजं येऊ नये, त्याच्यानंतर कांदा खराब होऊ नये म्हणे, त्याच्यानंतर कांद्याचं जास्त घट होऊ नये, याकरता आपले उपाययोजना काय केल्या पाहिजे ते आपण ह्या बघितणं गरजेचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या एपिसोडमध्ये बघितलं की रोपाची निगा कशी करायची किंवा पा पातीचा पात्याची फुटवं कसं करायचं आणि कांद्याची साईज कशी करायची. तर जो तीन महिन्याचा गुलाबी कांदा असतो त्या साईजवरती आपण बोललो होतो. तर देशमाने सर, शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा की साईजसाठी आपण काय केलं पाहिजे तीन महिन्याच्या कांद्यासाठी?
तुम्हाला तुम्ही जे म्हणताय की साईज म्हणजे मार्केटला बरेच लोक काय करतात, साईज करता भरपूर रासायनिक खताचा वापर करतात. त्यामुळे काय होतं आहे की आपला उन्हाळी कांदा असतो, आपला जो वखारी कांदा असतो तो कांदा टिकला पाहिजे. कारण तुम्ही रासायनिक जास्त वापर केला तर कांद्याची लाईफ किंवा कांद्याचं म्हणतो आयुष्यमान हे घटतं आणि कांदा हा लवकर खराब होऊ शकतो. आणि शेतकऱ्यांचं जे जी आशा असते की आपला कांदा जास्त टिकला पाहिजे, कारण भाव नसेल तर कमी भावामध्ये माल विकून आपल्याला शेतकऱ्यांना राजाला परवडत नाही. त्याच्यामुळं त्यावेळेस आता फुगवणी करता, कारण कांद्याची फुगवण झालीच पाहिजे आणि शेतकऱ्यांना वाटतं रासायनिकशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याकरता मला असं वाटतं की आपण फुगवणी करता, कारण कांदा पण टिकला पाहिजे आणि कांदा पण बनला पाहिजे आणि कांदा पण खराब झाला नाही पाहिजे, कारण कांद्याचं आयुष्यमान आपलं जास्त दिवस चाललं पाहिजे.
जास्त दिवस असते.
त्याकरता तुम्ही ramaagrotech कंपनीचं तुम्ही बायोसृष्टी हे आपलं ऑर्गॅनिक प्रोडक्ट शेतकरी मित्रांनो, कारण हे जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला साईज करता चांगलं काम होणार आहे, त्याच्यानंतर फुगवण चांगली होणार आहे, त्याच्यानंतर आपलं रंगारी नावाचं प्रोडक्ट आहे ते पण चांगलं काम करतं, त्याच्यामुळे कलर तुमचा चांगला येणार आहे.
कलरचे वाढन, शायनिंग वाढन, चमक वाढन. त्यानंतर आपलं रोडोके म्हणून येते की रोडोके म्हणजे ते फुगवण्याचं काम इतकं फास्ट करते आणि महत्त्वाचं म्हणजे ते ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला कांद्याला धोका नाही. कारण मित्रांनो बघू शकता की आता हे तुम्ही पाहू शकता कांद्याची क्वालिटी आहे, दाराव तुम्ही पाहू शकता, दाराव पण जबरदस्त आहे. कारण ह्याकरता ramaagrotech कंपनीचं बायोसृष्टी, रूट मॅजिक, सायझर नऊशे नव्याण्णव हे वापरले. कारण रूट मॅजिक वापरलं दाराव पाहू शकता, दाराव पाहून टिकून आहे. म्हणजे ह्या मार्च खरीप सॉरी रब्बीमधला कांदा आहे, मार्चमधील गावरान कांदा आहे आणि आता सप्टेंबरमध्ये चालू आहे, तरी पण हा कांदा टिकून आहे. आणि तुम्ही पाहू शकता की कांद्याची पत्ती, कारण काय होतं गावरान कांद्याला कांद्याची पत्ती असते, ही पत्ती अजून पण पत्ती धरून आहे कांदा, कुठेही काही अडचण नाही अजून. आणि कलर पण चांगला आहे आणि एकदम हेवी आहे, म्हणजे टिकव टिकवून क्षमता पण त्याला टिकलेली आहे.
तर देशमाने सर, तुम्ही जे हे प्रोडक्ट सांगितले ramaagrotechचं आपलं, हे लाल कांद्याला पण तुमचं तेच शेड्यूल आहे का? आणि पाच महिन्याचा जो कांदा आपण वखारीमध्ये साठवण करतो त्या कांद्याला पण एक समान शेड्यूल आहे का? आणि जर एक समान शेड्यूल असेल तर त्याचं प्रमाण काय आहे आणि कुठल्या स्टेजला काय औषध वापरलं पाहिजे?
आता ते धुमाळ सर तुम्ही म्हणता ते प्रश्न भारी केला आहे, कारण का आपला खरीप कांदा आणि रब्बी कांदा म्हणजे पावसाळी कांदा आणि उन्हाळी कांदा हे दोन प्रकार असतात.
उन्हाळी कांदा.
आता त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न चांगला आहे, कारण हा संभ्रम हा प्रश्न आहे. कारण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना वाटते की लाल कांद्याला औषध वेगळे आहेत का उन्हाळी कांद्याला औषध वेगळे आहे का. तसंच नसून शेतकरी मित्रांनो, आपलं ramaagrotech कंपनीचं ते फुगवणीसाठी औषध आहे, हे फक्त बायोसृष्टी म्हणून काम करते. कारण मला असं वाटतं की साईज करायचं असेल, कारण आता तुम्ही पाहू शकता कांद्याचा साईज तरी एकशे ऐंशी दोनशे ग्राम साईज झालेली कांद्याची आणि एकदम फुगवण चांगली आहे. तर त्याकरता तुम्ही आपलं ramaagrotech company फुगवणी करता बायोसृष्टी, सायझर आणि रूट मॅजिक हे तुम्ही खरीपला पण वापरू शकता आणि परत तुम्ही रब्बीला पण वापरू शकता. म्हणजे तुम्हाला पावसाळी कांद्याला पण चालू शकते आणि तुम्हाला उन्हाळी जो कांदा असतो आपला वखरी कांदा तर त्याला पण चालू शकते आणि त्याला काही हरकत नाही. कारण उन्हाळी कांद्याला पण आपल्याला त्या औषधापासून अडचण नाही. कारण आपण याला या कांद्याकरता मित्रांनो आता हा उन्हाळी कांदा आहे आणि ह्या कांद्याकरता आपण देखील की बायोसृष्टी, सायझर नऊशे नव्याण्णव, रूट मॅजिक या ठिकाणी आळवणी केलेली आहे. आणि हे एकरी काही शेतकरी मित्रांनी एका एकराला पाच लिटर वापरले, काही शेतकऱ्यांनी दहा लिटरपर्यंत वापरले. तर पाच लिटर वापरलं तर सफिशियंट आहे. एकरी पाच लिटर तुम्ही बायोसृष्टी घ्या, एक लिटर तुम्ही सायझर घ्या आणि रूट मॅजिक तुम्ही त्याला एक पॅकेट लावलं तरी काही हरकत नाही. अडीचशे ग्रामचं आपलं रूट मॅजिक वापरलं तर चालते एका एकरामध्ये. तर ह्या असं प्रमाणामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही सोडलं तुम्हाला तुमच्या कांद्यामध्ये साईज एक नंबर साईज होणार आहे, क्वालिटी येणार आहे, कलर चांगला येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे टिकवून क्षमता, याला कुठे कुठं कुठेही कादही नाही आहे. कुठल्याही कांद्याला इथं कांदा दिसत दिसत नाही तुम्हाला, एकदम प्युरिटी कांदा, एकदम पत्ती पण चांगली आहे, जारवा पण आहे आणि कुठं खराब नाही, काही नाही. म्हणजे कांदाही कुठंच नाही कांद्याला. कारण उन्हाळी कांद्याला बऱ्याच ठिकाणी कांदे हा प्रकार असतो आणि कांदे तर त्यात म्हणजे खराब होण्याचे चान्सेस बरेच बऱ्यापैकी असतात. तर कुठल्याही कांद्याला या का कांदे नाही आहे. आज झाले सहा महिने पूर्ण झाले तरी पण कांदा टिकून आहे. आणि बघा आता पूर्ण वखर तुम्हाला दाखवतोय की वखर सुद्धा लेवल आहे, त्याची लेवल आहे, म्हणजे ती सुद्धा लेवल हललेली नाही, काही नाही.
तर हे ramaagrotech company उत्पन्नाची ताकद आहे, हे कमाल. हे आपण माहिती पाहिली कांद्याविषयी, पण ह्या लाल कांद्याचं आणि जे लाल कांदा असतो आपला पावसाळी कांदा आणि उन्हाळी कांदा असतो, याचं शेतकरी मित्रांनी आपलं पाणी नियोजन कसं केलं पाहिजे आणि किती महिने पाणी दिलं पाहिजे, त्या किती महिन्यांत पाणी पाणी तोडलं पाहिजे बुवा?
आता देशमाने सर, खरं सांगायचं म्हणजे जो आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना पाणी नियोजन जे जुने शेतकरी आहेत ज्यांचं जे कांद्याचं पीक पाच महिन्याचं कांद्याचं पीक जे पाच वर्ष दहा वर्ष जे घेतात त्यांना पाणी नियोजन हे परफेक्ट ते करतात. पाणी नियोजन केल्यामुळे काय होतंय, साठवणुकीमध्ये फरक पडतोय, कांदा चांगल्या प्रकारे साठवला जातोय. आणि जर आपण जो पाच महिन्याचा कांदा आहे त्या कांद्याला जर आपण चार साडेचार महिन्यापर्यंत जर पाणी देत बसलो तर कांदा तुमचा कधीही टिकत नाही. हे जो कांदा तुम्ही बघताय ह्या कांद्याचं पाणी व्यवस्थापन हे नियोजित आहे आणि त्या पाणी व्यवस्थापनाला आपल्या रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टची खंबीर अशी साथ आहे. दोन्हीची साथ असल्यामुळं हा कांदा आज आपण बघतोय वाखारीमध्ये चांगला टिकलाय, चांगली क्षमता आहे त्याची. आणि अजून ह्या कांद्याला दोन महिने जरी हाय असा ठेवला तरी काहीच होऊ शकत नाही. कारण मेन गोष्ट म्हणजे पाण्याचं नियोजन. ह्या शेतकऱ्यांनी जे आपण मागं वाखारीतला कांदा बघतोय ह्या शेतकऱ्यांनी मोजून दहाच पाणी म्हणजे लागवडीपासून आठ दहा दिवसाला जे पाण्याचं नियोजन असतं म्हणजे तीन महिन्यामध्ये कांद्याचं पाणी हे तुटलंच पाहिजे, जो कांदा साठवून ठेवायचा आहे त्या त्यासाठी. आणि तीन महिन्यात जर कांद्याचं पाणी तुटलं आणि आपल्या रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट ए टू झेड प्रॉडक्टचं शेड्यूल जर तुम्ही जर घेतलं तर तुमचा कांदा हा आता सप्टेंबर महिना चालू आहे, सप्टेंबर महिना नाही नोव्हेंबरपर्यंत जरी ठेवला तरी हा कांदा सडू शकत नाही किंवा नासू शकत नाही, कारण त्याला पाण्याचं नियोजन आणि आपल्या रामा ॲग्रोटेक प्रॉडक्टची खंबीर साथ पाहिजे.
तुम्ही म्हणजे तुम्ही म्हटल्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो की पाणी व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे पीक कुठलं असो, माझ्या मते पीक कुठलं असो, कारण पाणी व्यवस्थापन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण खतं, औषधं, फवारणी हा पार्ट नंतर आला, पण पाणी व्यवस्थापन प्रत्येक पिकाला महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला पाणी कधी द्यायचं आहे, कारण वापसा कंडिशन तुम्ही पाणी दिलं तर त्यावेळेस ते का कांद्याची पण जी ताकद आहे, कारण कसं शेवटी काय बघा, वापसा आल्याशिवाय मुळी चालत नाही, कारण जास्त ओला असेल तर मुळी चालत नसते, त्याच्यामुळे साईज पण लवकर बनत नाही. आपण म्हणतोय आम्ही औषध सोडतो सोडतोय, पण तुम्ही त्याला कंटिन्यू त्याला ओल दिली, पाणी दिलं कंटिन्यू, तर तुम्हाला माल लवकर तयार होत नाही. त्याच्यामुळे मुळी तुम आपली मुळी जी आहे ती मुळी तुमची बऱ्यापैकी नाही का थांबते आणि त्याच्यामुळे जे आपटेक सिस्टीम जे आहे आपलं आपण औषध सोडलेले तर ते पूर्णपणे थांबतात, त्याच्यामुळे आपल्या कांदे साईज होत नाही.
ते होत नाही.
तर त्याच्याकरता पाणी व्यवस्थापन हा खूप पार्ट महत्त्वाचा आहे, कारण ह्या पाणी व्यवस्थापन केल्यानंतर शेतकऱ्याचा खर्च वाचणार आहे, उत्पन्न वाढणार आहे. मित्रांनो, आपण ह्या कांद्याविषयी शेतकऱ्याकरता जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्याकरता आपण आपल्या कांद्याच्या शेड्यूल जे आहे, जे माहिती आहे तुम्हाला परत सांग सांगत आहे. तर सुरुवातीपासून आपण त्याची सुरुवात करतोय. पूर्ण म्हणजे व्यवस्थित तुमच्याकडे नोट डाऊन करू शकता तुम्ही किंवा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करू शकता. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस कांद्याची प्लॅनिंग करत असतो किंवा त्यावेळेस आपल्याला आपण सुरुवातीला आपण ती रोप टाकत असतो, तर रोप टाकताना आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला रोपाचे उगून आल्यानंतर दहा बारा दिवसांनी त्याला आपल्याला खालून नाही का ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, टीम ग्रो हे.
सोडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर वरतून आपल्याला परत nim_karanjची आणि कापूरची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला असं वाटतं की आपल्या पा रोपामध्ये चांगली काडी बनली पाहिजे, चांगला हिरवेपणा झाला पाहिजे, तर त्याला आपल्याला रामागोल्ड, स्टीम ग्रो, त्याच्यानंतर मायक्रोटनची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे रोप पूर्णपणे तयार होते आणि त्याच्यानंतर आपलं तुम्हाला असं वाटलं की आपल्या गो रोपाची चांगली खाली मान बनली पाहिजे, गाठ बनली पाहिजे, तर रूट मॅजिक आणि बायोसमृद्धी हे ऑल इन वन हे सगळं परत एक एक डोस करणं गरजेचं आहे एक पंचवीस दिवसानंतर. तर अशा प्रकारे आपण रोपाची निगा राखू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला लागवड कशी करायची आपल्याला सांगणार आहे सर.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लागवड केली, जर तुमचं पेरणी कांदा असू द्या किंवा लागवड असू द्या, पहिल्यांदा तुमचं ज्यावेळेस लागवड केल्यानंतर न खालून बुरशी असती, बुरशीसाठी आपण आपलं nim_karanj वगैरे सोडू शकतो. आणि जी पातींचं फुटवा असतात, पहिला डोस आपला लागवडीनंतरचा हा ज्ञानशक्ती मायक्रोन्यूटन रूट मॅजिक हा आहे. हा सोडल्यानंतर तुमच्या पातीची फुटू फुटवा भरपूर प्रमाणात होणार आहे आणि तुमच्या कांद्याची ग्रोथ होणार आहे. हे आपण लागवडीनंतर न करू शकता. आणि जर वरून फवारणी जर करायची असेल तर टॉनिकमधून आपलं स्टीमग्रो, रामागोल्ड आणि मायक्रोन्यूटन ही आपली टॉनिकची फवारणी आपण करू शकता, जेणेकरून आपला कांदा हा सशक्त राहील, पातींची संख्या वाढेल आणि पातींची फुटवे होतील. एका कांद्यासाठी जर दहा ते बारा पातींची फुटवा असतील तर तो कांद्याची तुमची साईज ही चांगल्या प्रकारे बनणार आहे. आणि कांद्याची साईज बनण्यासाठी आता आपले देशमाने सर हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
तर मित्रांनो, तुम्ही जे आता कांद्याकरता आपण सरांनी सांगितलं आहे की आपल्याला पूर्णपणे कांद्याची निगा कशी राखली पाहिजे, लागवड कशी करायची, त्यानंतर त्याची काळजी काय घ्यायची. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे कांद्याचा पंजा बनला पाहिजे. कारण पातीचा पंजा जर बनला, पंजा बनला, पात चांगली उचलली, कारण पात चांगली हाईट झाली, पाती चांगली फुगवून झाली तर मान चांगली बनणार आहे आणि मान चांगली बनली की तुमचा कांदा चांगला बनणार आहे. कारण सगळं जे सर्व जे शेड्यूल आहे हे पूर्णपणे आपलं कांद्याची पात, पांढरी मुळी आणि मानेवरती अवलंबून आहे. कारण जर पात आणि मान बनली आणि पांढरी मुळी तुमची चांगली चालू असेल, कारण जारवा चांगला असेल तर तुमचा कांदा बनायला जास्त वेळ लागत नाही. कारण आपण जे सोडलेले औषधं आहेत किंवा आपण सोडलेले जे काही खतं आहेत किंवा आपण जे फवारणी करतोय हे सगळं आपटेक करायचं काम हे मुळी करत असते. कारण जेणेकरून मुळी आपटेक झाली तर त्याच्यामध्ये आपल्या जे कांद्याला आपलं फुगवून करायचे आहे तो आपल्याला जे क्वालिटी काढायची आहे, कारण कांद्याची साईज चांगली बनली पाहिजे, कलर चांगला आला पाहिजे. कारण चांगल्या कांद्याला मार्केटमध्ये चांगला भाव भेटतो. कारण चांगला क्वालिटी माल तुम्ही काढला तर आपल्याला पण चांगला दोन पैसे आपल्याला क जे कष्ट करतो, जे पैसे खर्च करतोय तर आपल्याला दोन पैसे चांगले भेटणार आहेत. तर सर्व मित्रांनी ह्या गोष्टीचं आणि ह्या निगा कशी राखली गेली पाहिजे किंवा याचं काळजी कशी घेतली पाहिजे हे महत्त्वाचं पाठ ठरते. तर तुम्हाला मी असं हे सांगितल्याप्रमाणे की कांदा चांगला बनला पाहिजे, कारण मान बनण्यासाठी किंवा पात फुगवण्यासाठी किंवा पांढरी मुळी चालण्यासाठी बऱ्यापैकी मित्रांनो ramaagrotech कंपनीचं बायोसमृद्धी कांदा स्पेशल, रूट मॅजिक आणि मायक्रोटन हे वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर परत तुम्ही त्याला वरतून फवारणी घेणं गरजेचं आहे, त्याला सायझर, रामागोल्ड ही फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि परत तुम्हाला असं वाटलं की थ्रिप्स वगैरे किंवा कारण पात टिकली तर आपला कांदा बनतोय. कारण जर थ्रिप्स आणि माव्याचा जास्त अटॅक झाला तर त्याला रामा गोल्ड आपण तर फवारणी करतोच, पण थ्रिप्स आणि माव्याकरता आपलं महत्त्वाचं म्हणजे आपलं इन्व्हर्टर आणि लोहा किंग आणि बायो हंड्रेड याची फवारणी जर घेतली तर तुमच्या कांद्यामध्ये मावा मावा येणार नाही. कारण मावा जर नाही आला तर पात खराब होणार नाही. पात खराब नाही आली तर त्या पातेपासून जी शर्करा असते पातेमध्ये ती पूर्ण उतरल्यानंतर कांदा बनणार आहे. त्याकरता ramaagrotech कंपनीचं बायोसमृद्धी रूट मॅजिक हे वापरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर परत बायोसृष्टी सायझर नऊशे नव्याण्णव, कारण हे मेन फुगवणीकरता काम करते, कारण कांदा स्पेशल हे मानीकरता आणि पातीकरता काम करते. तर आपल्याला खास फुगवणीकरता बायोसृष्टी, कारण रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी आणि रूट मॅजिक आणि सायझर नऊशे नव्याण्णव वापरा. त्यानंतर तुम्हाला सोडल्यानंतर त्याच्यानंतर परत आपलं शेवटला तुम्ही पोटॅशियम सोनॅट ramaagrotech कंपनीचं लिक्विड फॉर्ममध्ये त्याच्यामध्ये स रंगारी एक लिटर हे तर खालून ड्रिंचिंग केलं तरी पण तुम्हाला साईज चांगली चांगली भेटणार आहे. कारण बायोसृष्टीनंतरचं पोटॅशियम सोनेट आणि रंगारी आणि वरतून त्याला तुम्हाला आपलं ramaagrotech कंपनीचं की सगळ्यात धमाकेदार प्रोडक्ट म्हणजे इथं हायच प्रोडक्ट रिझल्ट भारी, पण त्याच्या पुढचं आता कंपनी अपडेट करत चालली आहे.
फवारणीसाठी.
त्याकरता आपल्याला रोडोके नावाचं हे जे प्रोडक्ट आहे ते एकरी दोनशे लिटर पाण्याकरता पन्नास ग्रॅम वापरायचं आहे, जेणेकरून मला असं साईज चांगली भेटणार आहे, चांगली कलर येणार आहे आणि हे टिकवून क्षमता चांगली वाढणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण वापरणं गरजेचं आहे आणि हे स्टेप बाय स्टेप शेड्यूल राहिलं पाहिजे. कारण आपण म्हणतो की कांदा पात चांगली आहे, हिरवी आहे, आता घ्यायची गरज नाही, तसं नाही, पण शेड्यूल राहिलं पाहिजे. प्रत्येक पंधरा दिवसाला तुमची फवारणी आली पाहिजे. कारण फ शेड्यूल आल्यानंतर तुम्हाला असं कुठलं मार्केटमध्ये असं औषध कुठल्याही कंपनीचं नाही, एम एन सी असो किंवा कुठली कंपनी असो, मार्केटमध्ये तुमचा रोग पडल्यानंतर तुमचा रोग कवर होऊ शकत नाही, थांबू शकत नाही. तर प्रिव्हेंटिव्ह काम करणं गरजेचं आहे. सुरुवातीपासून तुम्ही आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. लागवडीनंतर त्याला आपण किती दिवसांनी तणनाशक मारलं पाहिजे, कारण तणाचं नियंत्रण नियंत्रण मला बोललं मागच्या व्हिडिओमध्ये, कारण तणाचं नियंत्रण मला करणं गरजेचं आहे. कारण तणाचं नियंत्रण झाल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या कांद्यामध्ये जो आपला ग्रोथ पाहिजे तो ग्रोथ चांगला होऊ शकतो. त्याच्यानंतर त्याला कीटकनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं तुम्हाला लोहा किंग बोललं आहे आणि आपलं आम्हाला बुरशीनाशक जे आहे की पातील करपा नाही आला पाहिजे ते इन्व्हर्टर नावाचं, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन तुम्ही चांगलं घ्या. कारण तुम्ही ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. कारण पात काय होतं आहे बऱ्याच ठिकाणी पावसामुळं म्हणा किंवा त्रिस्मायामुळं पात करपत असती, एकदा पात करपली का कांदा म्हणत नसतो. सर्व मित्रांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे. कारण ह्या सर्व तुम्ही बाबी जर लक्षात घेऊन काम केलं तर निसर्गाच्या बा वातावरणाशी तुम्ही निगडीतून काम केलं आणि शेड्यूलप्रमाणे जर काम केलं तर शेड्यूल असणं गरजेचं आहे. कुठल्याही पीक शेतकरी शेतकरी काढतो म्हणतो असं वाटतं मार्केटला गेलोय, यांचा माल भारी निघाला, यांचा डाळिंब भारी निघाला, यांचा कांदा भारी निघाला, पण त्यांचं कसं त्यांचं शेड्यूल असते मित्रांनो, त्यांचं टाईम टू टाईम त्याला फवारणी असते, टाईम त्याला औषध सोडणं असते. तर हे वेळेवरती काम तुम्ही कर केलं तर तो सुद्धा असा माल बनवू शकतो आणि अशा प्रकारे तुमचा माल स्टोरेज करून अशा म्हणजे सहा सहा महिने माल टिकू शकतो. हे सगळं स्टोरेज आणि यांचं नियोजनाचा मला दिसतो रिझल्ट दिसतो तुम्हाला पूर्णपणे. तुम्ही नियोजन चांगलं केलं तर एकदम परफेक्ट तुम्हाला याचा लाभ होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कांदा पिकामध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल आणि सक्सेस व्हायचा असेल किंवा अधिकच्या माहितीसाठी आमचं प्रॉडक्ट कुठं भेटतंय, कुठं उपलब्ध पाहिजे, आमचा प्रतिनिधी तुमच्या बांधावरती आला पाहिजे, यासाठी अवश्य आमच्या कंपनीचा कस्टमर केअर नंबर आहे
पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा ह्या नंबरला संपर्क करा.
ह्या नंबरला अवश्य भेट द्या.
आणि आपल्या जे समस्या असतील, कारण समस्या थांबून धरू नका, समस्या तुम्ही वाचा फोडा. कारण समस्या तुम्हाला काय असतील तर तुम्ही आमच्या कस्टमर केअरला संपर्क करा. अजून नंबर घ्या, पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा या नंबरला संपर्क करा. आणि तुमच्या ज्या समस्या असतील, तुमच्या अडचणी असतील, एकदा तुम्ही एकदा बोला, कारण बोलल्याशिवाय आम्ही तुमच्या बांधावरती येऊन काम करू शकत नाही. आणि असं उत्पन्न आमचं ध्येय आहे की शेतकऱ्याच्या बांधावरती प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न असं सोन्यासारखं काढायचं आहे. कारण असंच कांदा फुगवून करायची, याचं चमत्कार शेतकऱ्याच्या घरात लक्ष्मी आणून द्यायचे. मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा का कांदा काढायचा असेल तर पाहायला विसरू नका. प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.